याच्यामध्ये आम्ही कुठं फिरायला आलो? तुम्ही सांगा आम्ही कुठं येत.
हे कोण हे तुम्ही सांगा आम्ही कुठं आलोत फिरायला. तुम्हाला नक्की माहीत असेल, तुम्ही जर आला असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कुठे आहेत आम्ही, आहे की नाही.
मागं काय आहे का तिकडे दाखवलं ना तुम्हाला मगाशी, बघितलं का?
तिथे कोपऱ्यावरून तिथून चालू आहे कंटिन्यू. आणि आळूचे पानं बी हेच आहेत पण तिथे आहे ना, गावरान आळू आहे ना.
आम्ही 9 वाजता फिरू, आम्ही 9 वाजता फिरू, 8 वाजता आम्ही फिरू ना. आम्हाला काय झालंय, फिरायला चालत ना.
हा इकडनं त्या सोनूही म्हणतो नको ते टाकलाय त्या जाऊ सकाळी उठून आलं आमचं गाव.
नगर
हे नगर आता
वाटरे आणि नगर.
पूल होता ना, तिथून नगर आता जातोय.
हा हो गेलो नाही.
हे आमचं गाव.
हे बघा, हे इकडे आलो आम्ही आता.
सोनूला सांग गाडी तिथं वरनी लावायला. हा सोनू तिथं गाडी नाही घराजवळ. हा घराजवळ. संजय बाबा
या मावशीबाई तुम्ही बी व्हिडिओमध्ये.
गाडी लावायला जागा बघायला लागेल आता कुठं तरी. असा मध्ये खड्डा खोदून ठेवला.
कुठे आलोय आता, बसलो इथं, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो आणि आंघोळ करायचं काय म्हणजे लई थंड वातावरण आहे इथं.
गाडी तुम्ही गेले हॉटेलला मार्केटला आली गाडी चालू केली, एसी चालू
आणि फ्रेश झालो, हातपाय धुवून धुवून आणि स्वेटर घातले आणि बसले. आणि आता इथं चहा बनवायचं काम चाललंय. एक शेगडीवर दूध ठेवले गरम करायला
गाड खाली लागते.
आणि याच्यामध्ये चहा ठेवला आहे. बघा कसं इकडं नवीन ठिकाणी आलो आज. बाकीचे बसलेत तिकडे, सगळे तिकडे बसलेत. आणि चाललंय आता चहा बनवायचं का, ग्लास वगैरे आणले चहा प्यायला. आणि एवढं थंड वातावरण आहे ना इकडं, बापरे.
दाखवते तुम्हाला चहा बनवलाय. हे बघा, इकडं दूध गरम कर कर होतंय, इकडं चहा ठेवलाय.
कसं बरं खरं बोलायचं, इथं ऐरणात काय आहे बरं? जेव्हा ते शेतातलं पीक येईल तेव्हाच कोणत्याही गोष्टीच ना.
हे जुन्या पद्धतीचे घर आहेत बघा. इथं पाणी भरून ठेवलेलं आहे, गॅस शेगडी, सिलेंडर.
तरी देत नाही लोक सगळे.
इकडं पण पाणी भरून ठेवलेलं आहे.
या इथे त्या फाट्याला कुठंच जमीन विचारली ना, नाही म्हणते, नाही देत.
इकडं दोन बाथरूम आहे, टॉयलेट आहे, आंघोळीची वगैरेची सोय आहे इकडे सगळे. आणि या साईडला चूल पण बनवलेली आहे, पण आता लाकडं नाहीत तिथं
किती मागं लागलं तर माझं एक माग दादा
चुलीवर जेवण बनवायला. तसं आता बाहेरच जेवण आहे आम्हाला,
गाड्या लावल्या तरी पैसे.
पण गॅस इथं असल्यामुळं मग दूध आणलं आणि चहा बनवून आम्ही पितो आता इथं. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.
यांनी यांचे सगळ्यांचे
तर चला, हे बघा, आपण आता मच्छीची कालवण करणार आहेत, भाजी करणार आहेत. मच्छी धुवून घेतलेली आहे, इकडं मसाला वाटून घेतलेला आहे त्याच्यात काय. आणि गावाकडे बनवतो आम्ही आता हे जेवण. आणि तेल टाकलंय पातेल्यामध्ये, टोमॅटो टाकलंय, मीठ टाकलंय त्याच्यामध्ये आणि टोमॅटो आता फ्राय होतोय चांगला आता तेलात. आणि लाईट डीम आहे तर थोडंसं अंधक दिसत आहे. हळूच कर.
वाढ ना.
ओढ जरा तिकडं.
पिशव्यात नसतील तर नको घेतो.
आता मसाला टाकते.
एवढी एवढी.
काय ते अद्रक पेस्ट आहे का?
हे चालू थांब, लाल मसाला टाकायचा आहे अजून.
दिसत पण नाही, लाईट डीम आहे तर.
त्याच्यातच दिसत नाही.
आता अद्रक पेस्ट टाकली, लसूण अद्रकची. चालली आता मच्छीची पार्टी. ए, तिकडे जाय.
ये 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 इकडे.
हे काय? ते काय आहे त्याच्यामध्ये?
कमी कर गॅस आता.
गॅस कमी करते. ही कोणची पेस्ट आहे?
त्याच्यातून पडतच नाही.
अद्रक पेस्ट आहे वाटते.
पडत नाही त्याच्यातून.
पडतच नाही. हा, जाऊ दे आता, जसं आपण तसं करायचं.
इकडे इकडे.
ते घरीच म्हणत राहिलो तर काहीतरी असं
हळद टाक, हळद टाक आता.
टाकली.
टाकली हळद. हां, हळद टाकली, मीठ टाकलं आणि आता मसाला टाकायचा आहे वाटून घेतलेला. खोबरं, कांदा, मिरची, कोथिंबीर हे सगळं, धने वगैरे, गरम मसाला सगळं टाकलेला आहे आता.
काय टाकलं पण माहित नाही त्याच्यात आता मला. हा.
आणि त्यात काय
टाक घालून चांगलं.
लाल मसाला गरम घरी बनवलेला. आता याला मस्तपैकी आपण परतून घेऊ.
लाईट डिम असल्यामुळे काय दिसत नाही व्यवस्थित. हो दे आता चांगलं त्याला.
उकळी आली ना सगळ्यांना.
चांगला भाजला पाहिजे त्याला मसाला.
हे सगळं कच्चंच वाटण केलंय बरं का. एवढं नाही भाजायचं आपल्याला, थोडंसं जरा.
ते कांद्याचा वास मारायसाठी
हां बस. हे दे, फास्ट कर थोडासा.
असंच आहे.
असंच आहे. त्याच्यात पाणी टाक. बेस राहिलं तर भाकरी कांदा टाक.
भाजू चांगला कमी याच्यावर जरशी 5 मिनिटं. उडत आहे डोळ्यात, कमी करू का जरा? भाजू दे. झाकण ठेवू आपण, थोडं उडतंय ते.
हे काय आहे रे?
ते आत्ताच आहे.
मस्तपैकी आता याच्यात मच्छी टाकायचं काम चाललेलं आहे मसाल्यामध्ये.
असं आहे ना.
अरे पाणी टाकून उकळून द्यायचं ना आधी.
करते.
झाकण ठेवू थोडं 2 मिनटं.
भरलेले आहेत वचट.
पाणी टाकून घेतलं आपल्याला आपल्याला रस्सा जेवढा पाहिजे तेवढा करू आता.
वहीन गट अजून टाकावं लागेल.
हां, पाणी टाकावं लागेल अजून.
राहिलं तर सकाळी परत पोरं भातात घालून खातील ना.
बघ ना, टाक पाणी.
तर रे इकडं.
काय आलं तर
इकडे बसला तू.
आले काय?
बघा मच्छीचं कालवण असं छानपैकी तयार झालेलं आहे.
याने काढ ना, घे ना मग.
बघा.
ते सेल्फी स्टिक आणायला पाहिजे. फोन नाही आला तुला?
काय कोणाचा
फोन नाही आला ते सेल्फीचा?
नाही
किती भारी आले असते असं.
आता कधी काढायच्या अंधारात कसे येते.
ते असतं तर किती भारी आलं असतं.
हां, आता हे बघा वातावरण संध्याकाळचं, वाजले आहे 8:30 आणि पूर्णपणे अंधार झालेला आहे मस्त. आणि जेवण वगैरे करायचं आहे मस्तपैकी आता आम्हाला. आणि थंडी तर खूप आहे इकडं.
तुम्हाला असं दाखवते फिरून जरा. हे बघा इकडं पूर्ण लाईटिंग, असे लांब घरं आहेत ते, असे एकदम लांब. आणि लाईट नाही आहे जास्त इकडे, हे खांब्यावरचे लाईट आहेत, एवढाच उजेड पडतो आहे, त्याच्यामुळं मग काही व्यवस्थित दिसत नाही, काळं काळं दिसतंय. तर आता उद्या बनवू आता व्हिडिओ सकाळी. तर चला, कसा व्हिडिओ वाटतोय सांगा नक्की. ठेवते, बाय बाय. आता जेवण करायचं.